ठावे तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम. आम्ही तिथे प्रेम तुका आम्ही तिथे प्रेम तुझे जाणो, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझे ठावे नाही तुझे नाम. नाही तुझे नाम. तुझे ठावे.
एकदा टाळी वाजवा सगळ्यांसाठी. जगद्गुरु तुकोबा. अरे अख्खं घर जे चालवतं त्या घर प्रमुखाला एखाद्याला म्हणावं तुम्हाला काही कळतच नाही, कसं वाटतं? माजलगाव झोपले का ग? तुम्ही घर चालवता सगळं, सगळ्या जगातलं कळतं तुम्हाला, आणि घरातली लोक म्हणतात तुम्हाला काही कळतच नाही. पण असा प्रयोग होतो कधीतरी तुमच्यावर, बरोबर? तुम्हाला खरं आहे ना? आणि प्रामाणिकपणे मान्य करताना त्याच्याबद्दल धन्यवाद. काही कळतच नाही असं म्हणतात कधी कधी आपलीच माणसं. बरं, ज्यांना काहीच कळत नाही तेच म्हणतात बरं का तुम्हाला काही कळत नाही. तर आता तुकोबाराय म्हणतात देवा तुला काही कळतच नाही, देवा तुला काही कळतच नाही. जगाच्या मालकाला हे म्हणणं कसं सोपं वाटतंय का तुम्हाला? पण विश्वाच्या मालकाला म्हणावं तुला काही कळत नाही. ही रचना किती सुंदर केली त्यानं. कुठेतरी आहे का की आपण इथे दाखवा, हा हे असं नाही, हे असं पाहिजे होतं असं म्हणायला तरी जागा आहे का? विचार करा. बाकीचं जाऊ द्या, आपल्या वर्ण घ्या. एवढी सुंदर भगवंतानं माणसाच्या शरीराची रचना केली. तोंड बरोबर इथे हाताच्या मापाचंच तोंड आहे, आणि हे तोंड जर इथे असतं तो घास कसा भरला असता? आणि नाकपुड्या खाली असण्याऐवजी जर उलट्या असत्या तर तोंडात जाण्याऐवजी अन्न नाकामध्ये गेलं असतं. पण भगवंताची रचना फार सुंदर आहे. जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा.
माझ्या बोलण्यातला भाव समजून घ्या. भगवान परमात्माच्या या रचनेमध्ये, कलाकृतीमध्ये आपण कुठंच उणीव चूक काढू शकत नाही. एवढी सुंदर त्याची रचना आहे. त्याला म्हणावं तुला काही कळत नाही. असाच एक होता अडमुठ माथे फिरू, पैशानं श्रीमंत झालेला. त्याला वाटलं शिक्षण म्हणजे शिक्षण मिळालं आणि शिक्षणानं एवढा विद्वान झाला, पैसे भरपूर कमवायला लागला आणि त्या ज्ञानाचा त्याला अहंकार झाला आणि काय म्हणत सोडला, या जगात देवच नाही, देवाला असेल तर देवाला काही कळत नाही. गावाकडे त्याची शेती होती, भरपूर पाणी होतं आणि त्याच्या शेतामध्ये एक मजूर होता, त्यानं कामावर ठेवलेला शेती पाहण्यासाठी. त्या शेतकऱ्या गावाकडे आला तो सुट्टीच्या काळामध्ये आणि त्याच्या शेतावरच्या कामावर असलेल्या माणसाला त्यांना बोलावून घेतलं. म्हणजे का रे, तुझ्या देवाला काही कळतच नाही. तो म्हटला, साहेब मी तुमच्या शेतावर काम करण्यासाठी गरीब बिचारा मी मजदूर आहे आणि तुम्ही माझ्याजवळ कशाला म्हणताय माझ्या देवाला काही कळत नाही? माझ्याजवळ म्हणू नका, माझी विनंती तुम्हाला, कारण मला देव मान्य आहे, तुम्हाला मान्य नाही हा तुमचा व्यक्तिगत विषय राहिला, पण माझ्याजवळ देवाची निंदा करू नका. हे निष्ठावंताचं लक्षण आहे बरं का माझ्या ताई दादांनो. गरीब आहे पण निष्ठावंत आहे. मैत्री कशाला म्हणतात सांगू तुम्हाला? आपण एखाद्याला म्हणतो माझा एवढा चांगला मित्र आहे ना, तो माझा मित्र आहे असं म्हणतो आपण. पण त्या आपल्या चांगल्या मित्राविषयी जर आपल्याजवळ कोणी निंदा करत असेल आणि आपण त्या ऐकण्याचं काम करत असू तर तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही खरे मित्र नाही. बोलणं माझं कान देऊ नाही का? आपल्या मित्राबद्दल जर कोणीतरी निंदा करतंय आणि ती आपण ऐकण्याचं काम करतोय तर आपण खरे मित्र होऊ शकत नाही. मैत्री त्याला म्हणतात, एक तर आपल्या मित्राची जी निंदा करताय त्याला विरोध करा. तुमच्या जर क्षमता नसेल विरोध करण्याची तर किमान ती जागा सोडून जाणं तरी तुमच्या हातामध्ये, ती जागा सोडून द्या, थांबूच नका तिथे. हे खऱ्या मैत्रीचं लक्षण आहे. आणि बऱ्याच लोकांना हेच कळत नाही मैत्री म्हणजे काय असते, ती जपावी कशी कशी लागते हे कळत नाही काही लोकांना. तर हा गरीब होता पण निष्ठावंत होता. म्हटला, साहेब तुमच्या शेतावर मी काम करतो, तुम्ही पगार द्याल ती माझ्या पोटाला मिळते, पण माझी माझ्या व्यक्तिगत निष्ठेचा विषय आहे की मला देव मान्य आहे, माझ्याजवळ तुम्ही देवाची निंदा करू नका. पण तो काही माणूस ऐकायला तयार नाही. पण शेतकरी काय म्हणतो, चला याच्या तोंडाला हात लावता येत नाही पण जागा तर आपल्याला सोडता येते. उठला तो तिथून गेला पाणी भरायला शेतामध्ये. पण हा माथे फिरू त्याच्या मागेच. त्याला शेतामध्ये मोठी मोठी टरबूज आलेली होती, टरबूजाचा शेती केलेली होती. त्या साहेबांनी विचारलं, का रे म्हणे याला काय म्हणतात? म्हणे याला टरबूज म्हणतात. अरे एवढी छोटी वेल आहे, याला एवढी मोठी मोठी टरबूज लागली आहेत. हा म्हणे ही भगवंताची कलाकृती. हम्म म्हणे तुला देवाशिवाय दुसरं काही जमतच नाही. तिथून उठला आणि बांधावर जाऊन बसला. पण बांधावर एक झाड होतं आणि त्या झाडाच्या सावलीत तो बसला. ते झाड होतं कवठाचं, आणि कवठाचं झाड एवढं मोठं होतं, विस्तारलेलं होतं, मोठी मोठी कवठं त्याला लागलेली होती. ती कवठं त्यानं पाहिली, कवठाकडे एकदा पाहायचा आणि टरबुजाकडे एकदा पाहायचा. त्यानं बोलावून घेतलं त्या पाणी भरणाऱ्या शेतकऱ्याला, ये इकडे म्हणे. म्हणे काय झालं साहेब आता? तुला म्हटलं ना मी तुझ्या देवाला काही कळतच नाही, म्हणे आता काय झालं? अरे म्हणे एवढी छोटीशी टरबुजाची वेल आहे, या टरबुजाच्या वेलीला एवढे मोठे मोठे टरबुजा, पण एवढं मोठं झाड आहे, या मोठ्या झाडाला एवढी छोटी छोटी कवठ, काही कळतंय का तुझ्या देवाला? मोठ्या झाडाला मोठं फळ द्यावं, छोट्या वेलीला छोटं फळ द्यावं. तो म्हटला साहेब हात जोडतो मी तुम्हाला, पण माझ्याजवळ काय देवाची निंदा करू नका. ते गेलं पाणी भरायला, तेवढ्यामध्ये सोसाट्याचा वारा सुटला आणि हा तेवढ्यात आडवा पडला होता, घास सावलीखाली आडवा पडला होता. सोसाट्याचा वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये एक कवठाचं फळ असं तुटलं, त्याच्या नाकावर धडाम. बरोबर भाविकत आहे, बरोबर नाकावर पडलं. चार दोन दात तुटले त्याचे, नाकातून रक्त बाहेर निघालं. पण त्यांना किती दात तुटले ते मोजले नाही. अगोदर उठलं आणि टरबूज केवढं आहे ते पाहिलं. आणि तो काय म्हटला, हे जर टरबूज वरती असतं तर माझं काय झालं असतं. आणि मग त्यांना हात जोडले, पुन्हा त्या शेतकऱ्या बोलावून घेतले, इकडे ये. तो म्हटला साहेब आता काय बोलणार आहात? आता एकच बोलणार आहे, तुझ्या देवाला जे कळतं ते कुणालाच कळत नाही. तुझ्या देवाला जे कळतंय ना ते कुणालाच कळत नाही. म्हणजे आपण देवामध्ये कुठे उणीव दाखवावी, त्याच्यात कुठे चूक दाखवावी असं अजिबात नाही. पण महाराज स्वतः भगवान परमात्माच्या सोबत ज्यांचा वावर आहे, ज्यांची शुद्ध भक्ती अनेक जनमानसाला प्रेरणा देण्याचं काम करते, आपल्या अंतकरणातले तुकोबा जागे करते. अरे खरंच वैराग्य शब्दालाही ज्यां ज्यांच्यामुळे वैराग्य प्राप्त झालं असे महान संत जगद्गुरु तुकाराम महाराज खुशाल देवाला म्हणतात, देवा तुला काही कळत नाही. पण कशा संदर्भात म्हणतात तर त्याच्या नामासंदर्भात. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. देवा तुला एक गोष्ट कळत नाही, पहा तुला सगळं कळतंय पण एक गोष्ट कळत नाही, कोणती? तर तुझं नाम, तुझ्या नामाचा महिमा तुझं नकळे मेघश्यामा. देवाला काय कळत नाही तर त्याच्या नामाचं महत्व कळत नाही. हे पटवून देण्यासाठी एक उदाहरण सांगते. विठाला विठाला.